रात्री नवऱ्याने पत्नीकडे शरीर संबंध ठेवण्याची विनंती केली, पण पत्नीने नकार दिल्यावर पतीने असं काही रागात कृत्य केलं की ते ऐकून तुम्हाला पण धक्काच बसेल. छत्तीसगडमधील ही घटना. बलरामपूर रामानुगंज जिल्ह्यातील कुसमी पोलीस स्टेशन अंतर्गत चैनपूर पंचायतीच्या पहाडी कोरवा वस्तीमध्ये एका पतीने आपल्या पत्नीची हत्या केली आहे. हत्येमागचं कारण पण तसंच आहे. रात्री शरीर संबंध ठेवण्यासाठी पत्नीने नकार दिला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली. आरोपीची ओळख बबुआ कोरवा, वय त्याचं पंचवीस अशी आहे. ही घटना बुधवारी रात्री घडली. समोर आलेल्या माहितीनुसार चैनपूर पंचायतीत सरंगा जोभी पाट येथील लालखवा कोरवा येथील रहिवासी बबुआ कोरवा यांचे चार वर्षांपूर्वी गावातल्याच मधू कोरवा या मुलीशी लग्न झालं होतं. तिचं नाव ढेरीबाई. यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्यांना दोन मुले आहेत. बुधवारी रात्री बबुआ कोरवाचे आई-वडील आणि कुटुंब इतर सदस्य नातेवाईकांकडे गेले होते. बबुआ कोरवा रात्री दारू पिऊन घरी आला. त्याने पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्याची विनंती केली. मात्र पत्नी दिवसभर मी कामातून कंटाळून गेले आहे, मला थकवा आला आहे असं म्हणून तिने शरीर संबंध ठेवण्यासाठी नकार दिला. पण बबुआला राग अनावर झाला. त्याने पत्नीला मारहाण करण्यास सुरुवात केली. जेव्हा बबुआच्या सासरा मधू यांना कळले त्यांच्या जावई त्यांच्या मुलीकडे मारहाण करत आहे, तेव्हा मधू आपल्या धाकट्या भावासोबत त्यांच्या मुलीच्या सासरी आला. यानंतर बबुआने आपल्या सासरे आणि त्यांच्या धाकट्या भावाशीच भांडण सुरू केले. यावर मधू आणि त्याच्या भावाने जावयाला मारहाण केली आणि त्याला भांडण न करण्याचा सल्ला देऊन त्यानंतर रात्री ते दोघेही आपल्या घरी निघून गेले. ज्यावेळेस ते घरी गेले, पत्नीच्या डोक्यामध्ये दगड घातला. जेव्हा बबुआने सासरे आणि त्याच्या धाकटा भाऊ त्याला मारहाण करण्यासाठी घरी आले होते, तेव्हा पत्नीने त्यांना का अडवलं नाही, त्यांना का थांबण्यासाठी सांगितलं नाही, हा त्याच्या मनात राग होता. इतकेच नाही तर त्याने त्याच्या पत्नीला मारहाण केली, तिच्याशी जबरदस्तीने शरीर संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान तो अगदी राक्षसासारखा वागत होता.
त्याने पत्नीला बेदम मारहाण केली आणि डोक्यामध्ये दगड घातला. तिचा जागीच मृत्यू झाला. तो रात्रभर मृतदेहाच्या शेजारी बसूनच राहिला. सकाळी ज्यावेळेस हा सगळा प्रकार शेजाऱ्यांना माहिती झाला, त्यांनी सगळी घटनेची माहिती पोलीस स्टेशनला दिली. नंतर पतीविरोधात अगदीच अटक करून त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.